नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक भट. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंती आणि 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त इग्नाइट अकॅडमीच्या वतीने संयुक्त जयंती सोहळा उद्या म्हणजेच 11 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता यशवंतराव नाट्यगृह, पैठण गेट, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं नाव संवाद समतेचा असे असून या कार्यक्रमामध्ये तुम्हाला विशेष मार्गदर्शन यासोबत इग्नाइट अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक सोहळा बघावयास मिळणार आहे. तर मी प्रतीक भट इग्नाइट अकॅडमीच्या वतीने इग्नाइटच्या सर्व विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांच्या सहकुटुंबाला मनापासून आमंत्रण देतो. तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र आणि सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे आहे. उद्या म्हणजेच 11 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता ठिकाण आहे यशवंतराव नाट्यगृह, पैठण गेट, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, भेटूया उद्या, नक्की या. Thank you so much.